नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याला काटकोन त्रिकोणावरचा एक प्रश्न बघायचा आहे. प्रश्न काय? काटकोन त्रिकोणात कर्ण पासष्ट सेमी आहे व काटकोन करणारी एक बाजू तेहतीस सेमी आहे, तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचे. आता आपल्याला कर्ण दिलेला आहे. कर्ण किती दिलेला आहे? हा पासष्ट सेंटीमीटर आणि त्याची एक बाजू एक बाजू पाया किंवा उंची कोणती पण घ्या, एक आपण उंची घेऊ, ही एक बाजू तेहतीस सेंटीमीटरची आणि पाया म्हणजेच एक दुसरी बाजू आपल्याला काढायची. आता आपल्याला पाया काढायचा, कसा काढता येईल? या सूत्राने काढता येईल. प्रमेय आहे हा, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. कर्ण आहे पासष्ट चा वर्ग आणि पाया आहे एक्स वर्ग आणि उंची आहे तेहतीस चा वर्ग. आता कर्ण बघा पासष्ट, पासष्ट चा वर्ग चार हजार दोनशे पंचवीस, हा एक्स वर्ग अधिक तेहतीस चा वर्ग एक हजार एकोणनव्वद. चार हजार दोनशे पंचवीस मधून एक हजार एकोणनव्वद गेले आणि इकडं हा एक्स वर्ग, यांची वजाबाकी येईल एकतीसशे छत्तीस बरोबर एक्स वर्ग. एक्स वर्ग असल्यामुळे हे वर्गमुळात जातील, एकतीस छत्तीस बरोबर एक्स आणि एकतीस छत्तीस हा छप्पनचा वर्ग आहे, म्हणजेच एक्स ची किंमत काय आली छप्पन. हा आपल्याला हा आला पाया. याच्यावरून आपल्याला क्षेत्रफळ काढायचे, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय आहे? याचं सूत्र एक छेद दोन पाया गुणिले उंची. एक छेद दोन पाया काढलेला आहे आपण छप्पन सेंटीमीटर आणि उंची आहे आपली तेहतीस सेंटीमीटर. या दोन न तेहतीस ला जर भागलं तर भागाकार येते सोळा पॉईंट पाच आणि गुणिले हे छप्पन आणि यांचाच गुणाकार सोळा पॉईंट पाच गुणिले छप्पन यांचा गुणाकार येते नऊशे चोवीस आणि एकक येईल सेमीचा वर्ग.
हे आपलं काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ येईल. पर्याय क्रमांक एक. धन्यवाद.